आपल्याला माहित आहे की आता जिल्हा परिषदेच्या शाळांचं, सरकारी शाळांची जी पटसंख्या आहे ती पटसंख्या कायम ठेवण्याचं आव्हान आहे ते संपूर्ण प्रशासनावर असतं आणि अशा वेळीच या ठिकाणी करवीर तालुक्यातील प्रयाग चिखली हे गाव आहे आणि या गावातील जी शाळा आहेत, जिल्हा परिषदेच्या दोन शाळा आहेत आणि या शाळांमध्ये प्रवेश घेणाऱ्या विद्यार्थ्यांच्या घराचा फाळा आहे तो बंद पूर्णपणे माफ करण्याचा निर्णय तो घेतलेला आहे. गावचे सरपंच आहेत, जो निर्णय घेतलेला आहे तो काय निर्णय आहे आणि का घेतला?
जिल्हा परिषदच्या शाळा संगोपन करण्यासाठी आम्ही दोन दिवसापूर्वी ग्रामपंचायतच्या मीटिंगमध्ये असं निर्णय घेतला की जे पाल्य पालक आपले पाल्य जिल्हा परिषद शाळेत त्यांचं ॲडमिशन करतील त्यांचा चालू वर्षाचा घरफाळा माफ करायचा, असा एक आम्ही निर्णय घेतला. आणि त्याच्यावरनं जो काय ग्रामपंचायतीवरती जो काय बोजा येणार आहे तो सर्व बोजा आमचे ग्रामपंचायतचे सरपंच, उपसरपंच व ग्रामपंचायत सदस्य यांच्यातून मिळणार यांना मिळणाऱ्या मानधनातून तो अदा करायचा.
गावानं किंवा सरपंचांनी घेतलेला हा निर्णय कसा वाटतो तुम्हाला?
हा योग्य निर्णय घेतला आहे, कारण बरे बऱ्याच दिवस म्हणजे बऱ्याच वेळा आम्ही बघतोय प्रत्येकाची मुलं ही इंग्लिश स्कूलमध्ये कोल्हापूरला वगैरे, कोल्हापूरजवळ असल्यामुळे लोक इंग्लिश स्कूलला चांगल्या शाळेत घालतात. त्यामुळं आपली जिल्हा परिषद शाळा ही बंद पडायच्या मार्गावर आलेली आहे. तर ह्या आपले सरपंच रोहित रघुनाथ पाटील, उपसरपंच आवी पाटील, इतर ग्रामपंचायत सदस्य यांनी जो निर्णय घेतला हा एकदम उत्कृष्ट निर्णय घेतलेला आहे. वर्षभर आपला ज्याचा त्याचा घरपाळा ज्यांचा कुणाचा हे झालेला असेल तो एक वर्षभर त्यांनी माफ केला आहे आणि भविष्यात पुढे त्यांनी आणखी वर्ष दोन वर्षे माफ करतील. त्यामुळं बऱ्याच लोकांच्या मनात आता असं झाले की बाबा आपण जिल्हा परिषद शाळेत मुलं घालावी आणि इथले इथे यांनी बी आमच्या ग्रामपंचायत बॉडीने पण जबाबदारी घेतलेली आहे की ती शाळा कशी सुधारायची, शिक्षकांना कसं मार्गदर्शन करून त्यांना जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना ह्या जिल्हा परिषद शाळेकडे ओढ निर्माण निर्माण व्हावी त्या पद्धतीने त्यांनी पण नियोजन केलेलं आहे. ते त्यांचं मी सर्वांचं ग्रामपंचायत सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य सर्वांचं मी अभिनंदन करतो या निर्णयात.
गावातले शाळांची काय परिस्थिती आहे मला सांगा.
मराठी शाळेत मुलं मुली कमी आहेत आणि बाकीचे जे म्हणजे हायस्कूल किंवा हे तिथं भरपूर विद्यार्थी आहेत आणि एकदम पट कमी कमी झालेला आहे आणि त्यामुळे सर म्हणजे मा शिक्षक किंवा म्हणजे असं कमी आहेत.
ठीक आहे, मला सांगा गावाला आपल्या एक खूप ऐतिहासिक महत्व आहे कारण शाहू महाराजांनी इथे शाळा चालू होती, काय इतिहास आहे तो?
राजर्षी शाहू महाराजांनी कोल्हापूर जिल्ह्यातील पहिली प्राथमिक शाळा आमच्या प्रयाग चिखलीत स्थापना केली. ते चार मार्च एकोणीसशे अठरा साली ही स्थापना झालेली आहे शाळेची. मग ह्या शाळेचं म्हणजे पुन्हा अशीच पुन्हा पूर्वीसारखी शाळा अशी वाढावी, त्याच म्हणजे पालकांनी सगळे आपले विद्यार्थी इथं आपल्या शाळेत घालावेत आणि ह्या बॉडीनं घेतलेला हा निर्णय स्तुत्य उपक्रम आहे.
सरपंच, उपसरपंच, जे ग्रामपंचायत सदस्य आहेत त्यांनी घेतलेला जो उपक्रम आहे त्याचं कौतुक होतंय. आता शाळेमध्ये जर बघितलं तर पटसंख्या किती आहे, काय संदर्भात?
गेल्या वर्षी स- पटसंख्या एकदमच खूपच कमी, म्हणजे एक वीस पंचवीस मुलांची पटसंख्या होती. एवढी पण नाही की ती पट भर संपूर्ण होय इतपत नव्हती. हो.
त्यामुळे हा उपक्रम,
हा हो, त्यासाठी हा उपक्रम घेतलेला आहे.
तर आपण बघितलं की या ठिकाणी प्रयाग चिखली या ठिकाणी जिल्हा परिषदेच्या दोन शाळा आहेत आणि या दोन शाळेमध्ये मुलांची संख्या ही कमी होत चालली. त्यामुळे मराठी शाळा टिकवण्यासाठी कुठेतरी हा गावाने, ग्रामपंचायतीनं, ग्रामपंचायतीच्या ज्या बॉडीने आहेत जो निर्णय घेतलेला आहे त्याची चर्चा आहे ती संपूर्ण राज्यभर होते. कॅमेरामन निलेश शेवाळे सह विजय केसरकर, ABP Majha, Kolhapur.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.